नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे, स्पेशली महिलांसाठी. खरं तर ही खरंच खूप चांगली संधी आहे. तर आपण बघतोच आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांच्या पदभरती सुरू झालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यांच्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर आणखीन काही जिल्ह्यांच्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध होण्याच्या बाकी आहेत. तर मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ केली होती ज्यामध्ये 8 ते 9 जिल्हे मी त्या ठिकाणी कव्हर केले होते, त्यामध्ये डिटेल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर आजही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आणखीन 2 जिल्ह्यांबद्दलची माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूया स्क्रीनवर.
आणि तुम्ही बघू शकता, महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शहादा अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या रिक्त पदभरतीबाबतची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय शहादा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार अंतर्गत अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीसचे रिक्त पदे भरतीबाबत कार्यक्रम निश्चित केलेला असून शहादा प्रकल्पात अंगणवाडी सेविका यासाठी 4 पदे व मदतनीस यासाठी 11 पदे अशी एकूण 15 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्याबाबतची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो. तर ही सरळ सेवा भरती आहे. यासाठी जे शिक्षण लागतं ते आहे 12वी पास जर तुम्ही असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 14 फेब्रुवारी 2025 ला फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे 3 मार्च 2025. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज हा पूर्णपणे ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी सादर करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की अंगणवाडी केंद्र कोणकोणती आहेत ज्या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत सेविका आणि मदतनीस या पदांसाठी. तर या ठिकाणी बघू शकता, कमरावत या ठिकाणी सेविकेसाठी एक जागा आहे, त्यानंतर मदतनीससाठी एक जागा रिक्त आहे. लांबोळा या ठिकाणी एक जागा सेविकेसाठी, कानडी या ठिकाणी एक जागा, बामखेडा एक जागा, लोहारा या ठिकाणी मदतनीससाठी एक जागा आहे, लोणखेडा 2, डोंगरगाव 1, खेरवे 1, प्रकाशा 1, बोराळा 1, फेस 1, अभानपुरा 1, तोरखेडा 1 अशी टोटल या ठिकाणी मित्रांनो 15 जागा भरल्या जाणार आहेत. ज्यांनी कोणी अजूनही अर्ज केलेले नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा 2 पदांसाठी या ठिकाणी सुद्धा जागा रिक्त आहेत, ज्यामध्ये गावांची नावं दिलेली आहेत. सेविका या पदासाठी दगडवाडी आणि रमजानपूर या ठिकाणी जागा रिक्त आहेत. अंगणवाडी केंद्र दिलेले आहे, दगडवाडी 1 आणि रमजानपूर 1 अंगणवाडी सेविका ही पदं भरली जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता गंगापूर या ठिकाणी 6 पदं रिक्त आहेत, जे आहेत मदतनीससाठी. वासनगाव 4 पदं, अंकोली 2, 12 नंबर पाटी या ठिकाणी 2 जागा रिक्त आहेत. सिकंदरपूर या ठिकाणी 3 जागा रिक्त आहेत. साखरा 3, मांजरी 3, हरंगुळखू या ठिकाणी 5 जागा आहेत. मुरुड अकोला या ठिकाणी 2 जागा, हरंगुळबू या ठिकाणी 3 जागा, हरंगुळबू 10 जागा, हरणगुळबू 11, वरवंटी या ठिकाणी 2 जागा, चिकलठाणा या ठिकाणी 1, महाराणा प्रताप 1. या सगळ्या मदतनीस पदाच्या जागा सांगते मी. त्यानंतर महाराणा प्रताप नगर 7, नवीन वस्ती या ठिकाणी, सोनवती 2 अंगणवाडी मदतनीस, नांदगाव 2, नांदगाव 4, मळवटी 3, उमरगा 2, उमरगा पाटी या ठिकाणी 2, राबू 3, बोकनगाव 1, कातपूर 2, बाबळगाव 5, सिरपी 2, कव्हा 5 अशी या ठिकाणी अंगणवाडी मदतनीसची या ठिकाणी या जागा रिक्त आहेत. अंगणवाडी मदतनीस आणि सेविका यांचे आपण आता जागा बघितलेली आहेत, केंद्र बघितलेली आहेत आणि गावं या ठिकाणी बघितलेली आहेत. तर आहे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर या ठिकाणी तुम्ही जर 12वी उत्तीर्ण असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तसेच या ठिकाणी दिलेले आहे की पदवीधर आणि पदव्युत्तर असाल, जर D.Ed B.Ed तुमचं झालेलं असेल किंवा पदवी घेतलेली असेल तर यापैकी शैक्षणिक अर्हता धारण करत असलेल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक अर्हतेनुसार या ठिकाणी तुम्हाला गुण दिले जाणार आहेत. ज्यांच्याकडे अनुभव आहे मदतनीसचा किंवा अंगणवाडी सेविकेचा त्यांना सुद्धा या ठिकाणी मार्क्स असणार आहेत. तर मागच्या मी व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ केलेले आहेत, ज्यामध्ये किती मार्क्स लागणार आहेत, जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर त्यानुसार किती मार्क्स पाहिजेत तर ते दिलेलं आहे, तर ते व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. वास्तव्याची अट दिलेली आहे, वयाची अट दिलेली 18 वर्ष पूर्ण, त्याचबरोबर कमाल या ठिकाणी 35 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे.
अर्जाचा कालावधी या ठिकाणी दिलेला आहे. 11 फेब्रुवारी 2025 ला हे फॉर्म सुटलेले आहेत. या ठिकाणी 25 फेब्रुवारी 2025 ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. त्याच्या आधी तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर ज्यांनी कोणी अजून अर्ज केलेला नाहीये त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याचे ठिकाणी या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प लातूर ग्रामीण, जिल्हा लातूर, पंचायत समिती तळमजला लातूर या ठिकाणी पिनकोड दिलेला आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी कोणत्या जिल्ह्याची माहिती बघायची आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्या जिल्ह्याची जर जाहिरात प्रसिद्ध झाली तर मी तुमच्यापर्यंत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर घेऊन येईल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.